Preview.
नमस्कार मराठवाडा, आपण पाहत आहात मराठवाडा टीव्ही, सडेतोड पत्रकारिता मराठवाड्याकरिता.
jalna जिल्ह्यातील किल्ला जिनिंग परिसरात असणाऱ्या काळुंका देवीच्या मंदिराजवळ तरुणाची हत्या झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. मंदिराच्या बाजूला अडगळीत भागात चाकू खुपसल्याचा तरुणाचा मृतदेह अज्ञात इसमाने सकाळी 10 वाजता पाहताच पोलिसांना खबर दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी हजर झाली. मयत व्यक्तीची ओळख पॅन कार्डने पटली असून त्याचे नाव शरद झुंजर, वय 28, लक्ष्मीनारायणपुरा येथील रहिवासी असल्याचे उघड झाले आहे. गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक राजेंद्र गौर, अभय देशपांडे, राहुल गायकवाड यांच्या टीमने अवघ्या काही तासातच खुन्याचा शोध घेतला आहे. शरद झुंजर यांचा मित्र असणारा व भाजप ओबीसी मोर्चाचे शहर उपाध्यक्ष विजय मुंगसे याने खुनाची कबुली दिली आहे. आरोपी विजय मुंगसे यांनी 1,20,000 रुपये कुमार याला दिले होते. तो देण्यास टाळाटाळ करत असल्याने हा खून केल्याची कबुली विजय मुंगसे यांनी दिली आहे. याबाबत पोलीस चौकीमध्ये गुन्हा नोंद झाला असून आरोपी सध्या पोलिसांच्या अटकेत आहे. दरम्यान खुनासाठी वापरण्यात आलेली हत्यारे, चाकू हा देखील जप्त करण्यात आला आहे. अवघ्या काही तासातच आरोपीचा छडा लावल्यामुळे पोलीस प्रशासनाचे सर्वत्र कौतुक होत आहे. याबाबत अधिक माहिती पोलीस अधीक्षक एस चैतन्य यांनी दिली आहे.
आज सकाळी जुना जालन्याच्या एरियामध्ये एका जिनिंगच्या मागे एक युवकाचा मृतदेह सापडला होता आणि त्या मृतदेहावर काही वार दिसून आले आणि एक चाकू पण घुसून दिसला होता. ही क्लिअर कट खून असल्यामुळे तिकडे सगळे वरिष्ठ अधिकारी, ॲडिशनल SP 6 तिकडे घटनास्थळावर भेट दिलेली आहे आणि त्यामध्ये तपास चालू केल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना टीप मिळाली होती आणि त्यावरून एका आरोपीला पिकअप करून त्यांना विचारपूस केले होते आणि तसं त्या विचारपूसमध्ये आढळलं की त्यांनी हा खून केलेला आहे. त्यांना ताब्यात घेतलेले आहे. या प्रकरणात खूनचा गुन्हा दाखल आहे आणि पुढचा तपास यामध्ये चालू.
Rahul Mule, Marathwada TV report, Jalna.
Subscribe करा आमचे चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्भ संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.